हाय फ्रेंड्स, खाजगी शैक्षणिक संस्थांसाठी सूचना. लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता दिनांक 10/3/19 पासून लागू झाल्यामुळे पवित्र प्रणालीवर रोस्टर आणि जाहिरात देण्याची सुविधा बंद करण्यात आली आहे. कृपया याची संबंधितांनी नोंद घ्यावी. शासन निर्णय 7/2/19 नुसार खाजगी शैक्षणिक संस्थांना 1:10 या प्रमाणात मुलाखतीसाठी उमेदवार पवित्र पोर्टलमार्फत दिले जाणार आहेत. काही संस्थांनी मुलाखतीसाठी 1:10 या प्रमाणात उमेदवार न पाठवता 1:1 या प्रमाणात उमेदवार पाठवण्याची मागणी केलेली आहे. त्यामुळे पवित्र पोर्टलमध्ये संस्थांच्या लॉग इनला ॲडव्हर्टाइजमेंट या मेनूमध्ये रिक्वायरमेंट प्रोसेस इंटरव्ह्यू हा टॅब देण्यात आलेला आहे व त्यावर क्लिक केल्यानंतर विथ इंटरव्ह्यू व विदाऊट इंटरव्ह्यू असे पर्याय दिसतील. संस्थांना 1:10 या प्रमाणात उमेदवार हवे असल्यास विथ इंटरव्ह्यू या बटनावर क्लिक करावे. संस्थांना 1:1 या प्रमाणात उमेदवार हवे असल्यास विदाऊट इंटरव्ह्यू या बटनावर क्लिक करावे. ज्या संस्था विथ इंटरव्ह्यू किंवा विदाऊट इंटरव्ह्यू असा पर्याय निवडणार नाहीत, अशा संस्थांचा विथ इंटरव्ह्यू असा पर्याय ग्राह्य धरून 1:10 या प्रमाणात उमेदवार मुलाखतीसाठी पाठवले जातील. सदरची सुविधा दिनांक 18/3/19 ते 25/3/19 या कालावधीसाठी सुरू राहील. तर या सूचना लक्षपूर्वक समजून घ्या. ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना धन्यवाद. ज्यांनी केलं नाही त्यांनी करून घ्या. Thank you.